बऱ्याच ठिकाणी टोमॅटोचे प्लॉट खाली झालेत. मग आता लावायचं काय? ताराबांबू उभ्या बेड आहे तशीच आहे. तर एक कमी खर्चिक पीक आहे दोडका, बरोबर. तर बघा, हा ऑर्डर सीड्स कंपनीचा वैभव नावाचा दोडका आहे, बरोबर. याचं वैशिष्ट्य काय आहे की हा कॅरेटच्या मापाचा येतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, जास्त लांब पाणी आणि शॉर्ट पाणी, कलर एकदम डार्क ग्रीन कलर येतो. त्याच्यानंतर बुरशीजन्य रोगांसाठी हा सहनशील आहे, म्हणजे भुरी या रोगाचा प्रादुर्भाव वेलवर्ग पिक पिकांवर खूप जास्त प्रमाणात आढळतो, तर त्याला हा सहनशील आहे. इत आणि दुसरं चौथा मुद्दा, इतर वाहनांपेक्षा याला फुलकळीची संख्या जास्त असल्यामुळे उत्पादनात शंभर टक्के बदल आहे इतर वाहनांपेक्षा आणि ह्या वाहनामध्ये, बरोबर. तर असा आहे ऑर्डर कंपनीचा दोडका. आपण महाराष्ट्रात कुठल्याही ठिका आपण महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्या तालुक्यात असाल, आम्ही कुरिअर सुविधा आमच्याकडे पोस्टाने उपलब्ध आहे. तर व्हॉट्स आपली ऑर्डर तुम्हाला हे बियाणं लागत असेल तर आमच्या व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्हाला किती पुड्या लागतात त्या पुड्यांची संख्या फक्त टाका. एका बिघासाठी साधारणपणे पाच ते सहा पुड्या याच्या लागतात आणि एका पाकिटामध्ये दोनशे पंच्याण्णव ते तीनशे वीस बिया निघतात. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद. धन्यवाद.